हा बघा, याची क्वालिटी बघा, एकदम ट्रान्सपरंट वॉच आहे.
सॉलिड आहे. हो, खूप छानच आहे.
म्हणजे पार्टचे आपले काय वॉलचे कलर वगैरे, पेंटिंग वगैरे.
त्यानुसार पूर्ण सूट होईल त्याला.
हा पूर्ण. हा बघा, हा वुडन पॅटर्न मध्ये आहे. ह्याची लुक बघा याचे.
हो, खूप सुंदरच आहे.
हा बघा, असे नटराजचे ओरिजिनल वॉचेस आहे.
ओके, हे बघा नटराज ब्रँड मध्ये पण आहे ते बघा.
हा वुडन फिनिश मध्ये आहे. ह्याचे डिस्प्ले वगैरे बघा, एकदम छान क्वालिटी आहे, भरपूर मोठी आहे.
हो हो, खूप सुंदरच आहे.
18 बाय 18 याचे डायल आहे. आणि याचे डिस्प्ले जर आपण बघितलं तर कर्व डिस्प्ले आहे. हा असे मक्का मदिना सेट वाले पण आहे,
बघा अशामध्ये पण व्हरायटी आहेत.
व्हरायटी आहे. प्रीमियम मध्ये पण जे काही 5, 6, 7 हजार मध्ये मार्केटमध्ये सेल करतात त्या क्वालिटीचे एकदम मोठी रेंज वाले प्रीमियम क्वालिटीचे घड्याळ पण अवेलेबल आहे Mumma's Choice मध्ये. अशा प्रकारचे
हे बघा अशा प्रकारचे पण काही फ्रेम्स आहेत. हे बघा,
ह्याच्यात आपण जर नवरा बायको आहे तर त्यांचे फोटो, फॅमिली फोटो, मॅरेजचे फोटो आणि मध्ये एक घडी आहे.
हा घड्याळ आहे. ओके,
हा बघा अयोध्या रामलला,
हे बघा, सुंदर अशी आहे आपले श्रीराम मंदिरांची अयोध्याची.
अशी मोठी साईज.
हो हो, हे बघा श्रीकृष्ण राधांची खूप सुंदर फ्रेम आहे बघा.
गणपती बाप्पाचे सुंदर फ्रेम आहे, 3D
हे बघा अशी पण काही सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे, फ्रेम आहे. त्याच्यावर लाईट असेल ना आतमध्ये?
लाईट आहे, लाईट आहे.
आणि आमचे कोण व्ह्युअर्स आले तर काय Discount वगैरे काय मिळणार की नाही?
त्यांना 5% Discount आहे.
ओके. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर गेल्या वेळेस आपण पाहिलेलं होतं हाऊस होल्ड आयटम्स, परत काय फ्रेम्स होते, घड्याळं होती, त्यासोबत मूर्त्यांचे कलेक्शन होते.
फ्रेम्स होते, घड्याळ होते, मूर्ती होते.
हे आपण Mumma's Choice या ठिकाणी आलेलो. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा आम्ही आलो आहोत मम्मा चॉईसमध्ये. या ठिकाणी घड्याळांचे नवीन काही कलेक्शन आलेले आहेत, ते इथे पाहायला आलो आहोत. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर सूरज भाऊ, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आमच्या Tejasvini & rohan vlog या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर परत आम्ही तुमच्याकडे मम्मा चॉईसमध्ये आलेलो आहे. तर मम्मा चॉईसमध्ये तुमच्या आता नवीन काय स्टॉक आलेला आहे घड्याळामध्ये?
घड्याळ पहिला तुमचा आणि आपल्या व्ह्युअर्स दोघांचं स्वागत आहे Mumma's Choice मध्ये.
Thank you.
आणि घड्याळमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे, हे आपण इकडे बघू शकतात. 109 रुपये पासून चालू आहे. इकडे आपण थोडेफार डिस्प्ले लावला आहे. हा असे 109 रुपये पासून मुंबईमध्ये एवढी स्वस्त घड्याळ आणि चांगली क्वालिटीचे घड्याळ कोणी देणार नाही याची गॅरंटी आहे. 109 रुपये पासून घड्याळ चालू आहे. आणि तुम्हाला जर गिफ्टिंग वगैरे करायचं असेल, भरपूर स्टॉक आहे. घरासाठी आपण असं चौरसमध्ये लावू शकतात. दुसरं राऊंड आहे, चौरस आहे, ओव्हल शेप आहे.
मोठे घड्याळ आहे. आणि अशा सेम रेंजमध्ये जर आपल्याला रेडियम नाईट ग्लो वाली पाहिजे असेल तर नाईट ग्लो वाली पण अवेलेबल आहे.
तरी काय प्राइस रेट आहे त्याची?
ह्याच्या पगडाना सर मुंबईमध्ये एकदम Wholesale Rate मिळेल. हा वाला 399 रुपीज आहे, फक्त 399 मध्ये तुम्हाला रेडियम वॉच मिळेल.
फक्त 399 रुपयाला. ओके.
आणि याची साईज बघा, 12 बाय 12 याची लेंथ आहे, 12 बाय 12 चे डायल आहे.
साईज खूप मोठी आहे, पुष्कळ मोठी आहे साईज.
मोठी आहे, मोठी आहे, साईज मोठी आहे. 399 फक्त याचे रेट आहे.
ओके.
तुम्हाला सर्व घड्याळ एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळणार, कारण की आपण डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग वरून घेतात आणि डायरेक्टली कस्टमरला सेल करतात, म्हणून आमचे रेट एकदम स्वस्त आहे.
ओके.
भरपूर व्हरायटी आलाय, भरपूर व्हरायटी आलाय. हा बघा एक सूर्य पॅटर्न मध्ये आहे आणि ह्याचे साईज ह्याचे आपले 8 बाय 8 चे साईज आहे.
ओके.
आणि बॉक्स पॅकिंग आहे. कोणाला तुम्हाला गिफ्ट वगैरे करायचे तर गिफ्ट सुद्धा आपण करू शकतात. आणि ह्याचे प्राइस आहे 299 रुपीज ओनली, फक्त 299.
फक्त 299 रुपीजला.
आणि एक वर्षाची वॉरंटी पण आहे याच्यासोबत.
एक वर्षाची वॉरंटी पण देणार तुम्ही.
हा, आणि आपल्या व्ह्युअर्स जर आपले व्हिडिओ बघून आलाय त्यांना एक ड्युरासेलची बॅटरी फ्री आहे.
ओके.
आणि अशी फॅन्सी फॅन्सी वॉचेस आहे.
हो हो, सॉलिड आहे.
हा बघा, याची क्वालिटी बघा, एकदम ट्रान्सपरंट वॉच आहे.
हो, खूप छानच आहे.
म्हणजे पार्टचे आपले काय वॉलचे कलर वगैरे, पेंटिंग वगैरे हा पूर्ण सूट होईल.
त्यानुसार पूर्ण सूट होईल त्याला.
आणि हे पण एकदम बॉक्स पॅकिंग आहे. क्वालिटी बघा, याचे बॉक्स पॅकिंग आहे, भरपूर प्रीमियम वॉच आहे, 1 इयर वॉरंटी सोबत आहे. आणि याचे जर मार्केट रेट आपण काढायला गेलं तर 1500 मिनिमम, 1000 1500, 1400 1500 याची मिनिमम प्राइस आहे.
हा, 1500, 1400, 1500 आहेत, प्रश्नच नाही.
बट Mumma's Choice मध्ये तुम्हाला एकदम Discount रेट मिळणार 449 रुपये, 449 ओनली.
पण तुमच्याकडे कितीला? फक्त 450 रुपयात. बघा केवढा मोठा Discount आहे बघा, 70, कमीत कमी 60, 70-80% तरी Discount च असेल.
70-80% सर्व घड्याळवर तुम्हाला Discount मिळणार हे नक्की आहे. कस्टमरचे फायदे हे मम्माज चॉईसचे गॅरंटी असतात. म्हणजे मम्माज चॉईस मध्ये आपण आला तर तुमचे फायदा होणार आहे ही नक्की आहे. ह्याच्यामध्ये अजूनही व्हरायटी आलाय. हा बघा, क्वार्ट्सचे ब्रँडेड घड्याळ आलाय.
हो हो.
हे बघा, एकदम रिच लुक रॉयल घडी टाईप आहे.
एकदम चांदी टाईप, सिल्वर, मराठीमध्ये बोलतात चांदी.
सिल्वर, हा सिल्वर एकदम चांदी टाईप, हा एकदम सुंदर आहे.
बघा खूप सुंदर आहे.
ह्याचे नंबर्स वगैरे पण जर आपण बघितलं तर झूम करा, एकदम चांगलं डिटेलिंग केलेलं आहे.
बघा पूर्ण डिटेलिंग बघा तुम्ही, पूर्ण डिटेलिंग मध्ये दिलं एकदम.
आतमध्ये पण पूर्ण सिल्वर प्लेट टाकलेलं आहे. आणि ह्याच्यासोबत पण 1 इयर वॉरंटी आहे.
ओके.
ह्याचे पण प्राइस सर जर आपण मार्केटमध्ये काढायला गेल्यावर मोठी मोठी प्रीमियम घड्याळची शॉप असू द्या, काय पण असू द्या, बडे मोठे मोठे एम्पोरियम असू द्या, तिकडे पण तुम्हाला ही 1000चा खाली मिळणार नाही, प्रश्नच नाही.
हो, प्रश्नच नाही.
आपल्या इकडे तुम्हाला 499 मध्ये मोठी क्लॉक आहे.
499 मध्ये फक्त.
499, 1 year warranty, एक ड्युरासेल बॅटरी फ्री.
बघा, खूप सुंदर क्लॉक आहे 499 मध्ये. लवकरात लवकर स्टॉक यांच्याकडे राहत नाही, लवकर जर आला तर तुम्हाला मिळून जाईल.
जास्त स्टॉक नाहीये, एकदम लिमिटेड पीस आलेला आहे. ह्याच्यामध्ये असे छोटी क्लॉक पाहिजे घरात लावायचं आहे, हॉलमध्ये, दुसऱ्या बेडरूम मध्ये, तर असे घड्याळ लावू शकतात. ह्याची प्राइस आहे 169 ओनली.
फक्त 169 रुपीज.
169, 1 year warranty आणि एक ड्युरासेल बॅटरी फ्री.
म्हणजे कुठलाही तुम्ही घड्याळ घेतला तिकडून 109 रुपयापासून सुरुवात आहे. प्रत्येक घड्याळाला 1 इयर वॉरंटी मिळणार.
109 रुपये. हा, मोठी घड्याळ पण आहे गिफ्टिंग वगैरे साठी, ते तुम्हाला नंतर दाखवेन मी.
बघा.
हा सर्व आता गोल्डन मध्ये आहे, छोटी स्मॉल गाडी.
ओके,
ही आपला रेग्युलर घरात लावायचं त्याच्यासाठी आहे. ह्याच्यात अजूनही व्हरायटी आहे. जसा गॉड प्रिंटेड पाहिजे, गॉड प्रिंटेड पण आहे. राधाकृष्ण, गणपती, सर्व व्हरायटी अवेलेबल आहे. असे
बघा, अशा टाईपचे पण पाहिजे आहेत. बरेच सारं स्टॉक आहे घड्याळामध्ये. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या व्हरायटी मिळतील जशी पाहिजे तशी.
सिंगल व्हिडिओ मध्ये सर्व कलेक्शन पॉसिबल नाही आहे, तरी
हो, मागे तुम्ही पाहू शकता बराच सारा कलेक्शन आहे यांच्याकडे घड्याळामध्ये.
भरपूर भरपूर कलेक्शन आहे. हा बघा, हा वुडन पॅटर्न मध्ये आहे. ह्याची लुक बघा याचे.
हो, खूप सुंदरच आहे. म्हणजे आपल्या वुडनला पूर्ण मॅच होण्यासारखं आहे.
हा आपला इंटिरियर मॅच करणार याची गॅरंटी आहे आणि रेट एकदम होलसेल आहे. हा बघा, ह्याची क्वालिटी बघा, डिझाईन बघा याचे, रिच लुक एकदम.
बघा, खूप सुंदर सुंदर आहेत घड्याळ एकदम. बघा, रिच लुक आहे, मस्तच आहेत घड्याळ एकदम. तुम्ही स्वतः बघाल इथे येऊन, व्हिडिओ मध्ये तुम्हाला एवढं क्लिअरली दिसणार नाही. जेवढं तुम्ही समोर येऊन पाहाल ना, ते एकदम बोलतात ना, व्हिडिओ मध्ये एवढं वाटत नाही क्लिअर. समोर येऊन बघाल तर तुम्ही अट्रॅक्ट व्हाल त्या बघून.
हा बघा, कोणाला गिफ्ट वगैरे करायचे तर त्याच्यासाठी एकदम चांगला ऑप्शन आहे.
बघा, खूप सारे कलेक्शन आहेत.
अजूनही घड्याळ आहे, भरपूर आहे मोठीमध्ये.
बघू तेवढे स्टॉक कमीच आहे.
स्टॉक भरपूर आहे, स्टॉक भरपूर आहे. हा असे आदियोगी एकदम ट्रेंडिंग वाले आहे.
बघा, अशा टाईप मध्ये पण आहेत.
हा गिफ्टिंग साठी एकदम चांगला ऑप्शन आहे, कारण की हा 3 in 1 आहे. ह्याच्यामध्ये आपण डिस्प्ले पण ठेवू शकतात, घड्याळ पण आहे आणि पेन वगैरे साठी इकडे
ओके, पेन वगैरे साठी पण ऑप्शन दिलेला आहे.
ऑप्शन दिलेला आहे. 3 in 1 आहे.
3 in 1 आहे.
आणि ह्याचे जर प्राइस रेंजचे बोलू तर 700-800 रुपये मार्केट प्राइस आहे, बट ममा चॉईस मध्ये 309 रुपयामध्ये मिळणार आहे.
ते फक्त 309 रुपयामध्ये. बघा, फक्त 309 रुपयामध्ये.
309 रुपये फक्त.
हे बघा, असे सिम्पल पॅटर्न पाहिजे, सिम्पल पॅटर्न मध्ये पण आहेत. जर कोणाला असं कलरफुल जास्त आवडत नाही, साध्या याच्यामध्ये पण आहेत.
हा बघा, 109 रुपये.
बघा, 109 रुपयात.
आणि ह्याच्यानंतर व्ह्युअर्स यांना गिफ्ट वगैरे करायचं आहे,
हे बघा, एकदम प्रीमियम वॉच.
गृहप्रवेश, हा प्रीमियम वॉचेस, गृहप्रवेश आहे, कोणाचा वाढदिवस आहे, अॅनिव्हर्सरी आहे, लग्न आहे, त्याच्यामध्ये आपण संघटनाचे गिफ्ट आहे, रिटर्न गिफ्ट आहे, आपण हा सर्व वॉचेस गिफ्ट करू शकतात.
ओके.
एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. ह्याचे वजन जर आपण वेट केला तर 2 kg plus आहे, एवढं हेवी आहे.
ओके, एवढा हेवी आहे.
1 इयर वॉरंटी आहे आणि क्वार्ट्सचे ब्रँडेड आहे. याचे जर प्राइस मी सांगू तर तुम्हाला एकदम Wholesale Rate मिळणार आहे. हे बघा, 1450 रुपये याचे प्राइस आहे, 799 मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
1450 प्राइस आहे आणि फक्त 799 रुपयाला.
799, 799,
हे बघा, अर्ध्या किमतीत ते पण तुम्हाला डायरेक्टली.
एकदम 50% Discount आहे सर. ममास चॉईस मध्ये तुमचा फायदा नक्की आहे. हा बघा, असे नटराजचे ओरिजिनल वॉचेस आहे.
ओके, हे बघा, नटराज ब्रँड मध्ये पण आहे ते बघा.
हा वुडन फिनिश मध्ये, साइड मध्ये पूर्ण प्रॉपर वुडनचे काम केलेलं आहे.
ओके.
आणि ह्याचे जर नंबर्स वगैरे बघितला तर पूर्ण 3D numbers दिलं.
okay, 3D मध्ये डिटेलिंग आहे पूर्ण.
हा पूर्ण 3D आणि आत डायमंड हे केलेलं आहे, कोटिंग केलेलं आहे.
ओके,
आणि ह्याचे जर प्राइस रेंज सांगू तर एकदम Wholesale Rate आहे. हे तुम्हाला 799 मिळणार आहे तुम्हाला.
तर 799ला.
आणि हा कर्व डिस्प्ले वाला आहे. ह्याचे डिस्प्ले वगैरे बघा, एकदम छान क्वालिटी आहे, भरपूर मोठी आहे, 18 बाय 18 याचे डायल आहे.
हो हो, खूप सुंदरच आहे.
आणि याचे डिस्प्ले जर आपण बघितलं तर कर्व डिस्प्ले आहे.
हो, पण असं वाटतं की हे असं वाटत नाही काच लावली आहे वरती अशी.
एकदम कर्व डिस्प्ले आहे.
फिनिशिंग खूप मस्तच दिलेली आहे.
फिनिशिंग एकदम छान क्वालिटी आहे, बाहेर तुम्हाला मिळणार नाही याची गॅरंटी आहे. हा तुम्हाला एकदम स्वस्त रेट 799 मध्ये मिळणार.
ओके, प्रत्येकाचे तर रेट ते सांगू शकत नाही, कारण की प्रत्येकाचे रेट सांगत तुझा व्हिडिओ खूप मोठा बनेल. हे बघा,
हा असे पॅटर्न आहे.
हे बघा, हो हो, खूप सुंदर सुंदर आहे बघा.
ह्याच्यानंतर सूर्य पॅटर्न मध्ये अशा आहे. ह्याच्यानंतर हा कोणाला अॅनिव्हर्सरी लग्न गिफ्ट करायचं तर आपण करू शकतात.
वाव, मस्तच आहे हार्ट शेप मध्ये.
हार्ट शेप, ह्याच्यामध्ये 260 प्लस डायमंड आहे.
ओके, आणि समजा कोणाला समजा तुमच्या शॉपवरती यायला नाही मिळालं, समजा हे घड्याळ कोणाला आवडले आणि समजा जर नाही यायला मिळालं तर तो कसा काय परचेस करेल तुमच्याकडनं?
ऑनलाईन तुम्हाला डिलिव्हरी वगैरे जर अवेलेबल आहे आमच्या इथे, ऑल ओव्हर इंडिया आपण डिलिव्हरी करतात.
ओके.
व्हिडिओवरती तुम्हाला नंबर येतात, याच्यावरती तुम्ही मेसेज करा, कॉल करा, नंतर तुमचे जे काही प्रश्न आहे त्याचे आम्ही उत्तर देणार आहे.
ओके, घड्याळाव्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही आहे?
फोटो फ्रेम्स वगैरे आहे गिफ्टिंगसाठी.
ओके, फोटो फ्रेम्स पण आहेत. ओके, ठीक आहे.
हा बघा, एक मोठं घड्याळ राहिला होता, हा पण अशा मोठी रेंजमध्ये आहे.
हा बघा. ओके,
आणि अजूनही फोटो फ्रेम्स पण आलेला आहे, भरपूर व्हरायटी आहे.
हो, नवीन फोटो फ्रेम्स मध्ये आले बघा.
ह्याच्यात आपण जर नवरा बायको आहे तर त्यांचे फोटो, फॅमिली फोटो, मॅरेजचे फोटो आणि मध्ये एक घडी आहे.
हा, घड्याळ. ओके,
एकदम प्रीमियम प्रोडक्ट आहे. 1 इयर वॉरंटी ह्याच्यामध्ये पण आहे.
याच्यामध्ये पण 1 इयर वॉरंटी आहे.
1 इयर वॉरंटी आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आहे.
ओके,
हा बघा, याला मोती 3 पीस सेट म्हणतात.
वाव, मस्त आहे मोत्यांमध्ये. ओके,
आणि ह्याचे पण क्वालिटी 1 इयर वॉरंटी सोबत आहे. जर ह्याचे प्राइस रेंजची बात बोलू तर 309 रुपये फक्त, फक्त 309 रुपये.
फक्त 309 रुपये. बघा, 309 रुपयात तुम्हाला वॉरंटी पण मिळते 1 वर्षाची.
अजूनही कलर ऑप्शन भरपूर आहे ह्याच्यात.
बघा, बरेच सारे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये पण, खूप छान छान असे.
ह्याच्यानंतर छोटे साईज मध्ये पाहिजे कोणाला गिफ्ट करायचं, हा पण देऊ शकतात आपण.
हे बघा, अशा पण छोट्या साईज मध्ये पण फ्रेम आहे यांच्याकडे.
पाठी लॉक सिस्टम आहे, याला आपण हँग करू शकतात, टेबल वरती ठेवायचं ठेवू शकतात. आणि एकदम बघा रिच लुक आहे एकदम मोतीमध्ये. आणि ह्याचे प्राइस रेंज बोलू तर एकदम स्वस्त रेट आहे, 109 रुपये फक्त बॉक्स पॅक.
109 रुपयात फक्त.
Box pack. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर ऑप्शन्स आहे. गोल्ड कलर
हे बघा, असे सिंगल पीस पण तुम्ही घेऊ शकता.
109 रुपये फक्त
आणि याच्यामध्ये तुम्हाला फक्त घड्याळामध्ये वॉरंटी आहे, याच्यामध्ये वॉरंटी नाही. आता मला फ्रेम मध्ये पण वॉरंटी आहे,
फ्रेम मध्ये.
बरोबर की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हे बघा, असे
क्वालिटीचे भरपूर वॉरंटी मिळणार आहे सर.
हे बघा,
हा बघा, हा 2 in 1 वाले.
खूप फ्रेम पण बघा, खूप सुंदर सुंदर फ्रेम्स आहेत,
हा बघा, हा एक चांगला कलर आहे, ब्लू कलर आहे, डिलक्स ब्लू कलर,
मस्त मस्त आहेत एकदम फ्रेम्स.
डायमंड फिनिश मध्ये आहे,
हो, लेव्हेंडर
एकदम चांगलं क्वालिटी आहे. 179 ओनली.
म्हणजे सिंगल मध्ये आहेत ते 109 आणि डबल फ्रेम मध्ये ते 179.
डबल वाले 179.
ओके,
हा बघा,
हे बघा, असे पण काही सुंदर सुंदर फ्रेम्स आहेत बघा,
ह्याचे रेट 99 आहे ओनली, फक्त 99.
फक्त 99 रुपीज. हे बघा,
मोठी साईज.
हे मोठ्या साईज मध्ये आहेत काय?
हा 149, 149.
हे 149 मध्ये.
फ्रेमचे स्टार्टिंग प्राइस 79 आहे. हा 79 वाले.
ओके, हा 79 ला.
हा मुलांना गिफ्ट वगैरे करायचं, रिटर्न गिफ्ट वगैरे करायचं, त्याच्यासाठी एकदम चांगली ऑप्शन आहे. कलर पॅटर्न पण एकदम चांगला आहे, मस्त कलर आहे.
मस्त आहे बघा.
अशा प्रकारचे
हे बघा, अशा प्रकारचे पण काही फ्रेम्स आहेत. हे बघा,
कलर ऑप्शन भरपूर आहे.
गणपती बाप्पाचे सुंदर फ्रेम आहे, 3D.
हे बघा, अशा पण टाईपचे काही फ्रेम्स आहेत, तुम्ही वॉलला लावू शकताय बघा.
अशी मोठी साईज.
हो हो, बघा श्रीकृष्ण राधांची खूप सुंदर फ्रेम आहे बघा.
हा बघा अयोध्या रामलला.
हे बघा, सुंदर अशी आहे आपल्या श्रीराम मंदिरांची अयोध्याची.
ज्यांना पण ऑर्डर करायचं आहे ते 9321113204 या नंबरवर कॉल करू शकतात, मेसेज करू शकतात आणि तुमचे ऑर्डर बुक करू शकतात. All over India delivery available आहे.
हे बघा, अशी पण काही सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे, फ्रेम आहे. याच्यावर लाईट असेल ना आतमध्ये?
लाईट आहे, लाईट आहे.
ओके, याची काय प्राइस असेल तरी?
हा वाला आहे 399 ओनली.
399 मध्ये बघा, सुंदर अशी आहे.
प्रीमियम मध्ये पण जे काही 5, 6, 7 हजार मध्ये मार्केटमध्ये सेल करतात त्या क्वालिटीचे एकदम मोठी रेंजवाले प्रीमियम क्वालिटीचे घड्याळ पण अवेलेबल आहे Mumma's Choice मध्ये. घड्याळसाठी एकच चॉईस आहे, Mumma's Choice. ह्याच्यासोबत पण एक 1 इयर वॉरंटी आहे आणि ही तुम्हाला 1250 रुपयामध्ये येणार आहे.
1250 मध्ये फक्त.
फक्त मोठी साईज.
बघा केवढी मोठी साईज आहे पहा.
गिफ्टिंगसाठी एकदम चांगला ऑप्शन आहे. हे बघा, इकडे वॉरंटी कार्ड टाकलाय आतमध्ये.
ओके, वॉरंटी कार्ड पण आहे आतमध्ये बघा.
एकदम कंपनीचे भाव आहे, कंपनीचे रेट आहे. हा बघा,
हे बघा, प्रीमियम मध्ये तुम्हाला बरेच सारे वॉच मिळतील.
प्रीमियम मध्ये पण बरेच सारे कलेक्शन आहे.
हे बघा, हा पण एक बघा मस्त आहे.
कुठलाही घडी असू द्या सर, तुम्हाला एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेट, Wholesale Rate मिळणार आहे.
हा
हा बघा, हा बघा, 200+ डायमंड.
ओके,
हा असे मक्का मदिना सेटवाले पण आहे,
बघा अशामध्ये पण व्हरायटी आहेत.
व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये एक आजानवाले घडी पण आहे, पूर्ण मोटर फंक्शन आहे. ह्याच्यामध्ये आजान असतात, 5 टायमाचे आजान आहे.
ओके,
तर असे टाईपचे पण आपल्या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे वॉच.
बघा अजानचे पण वॉच आहेत, हवे असेल तर तुम्हाला लिमिटेड मध्ये.
भरपूर कलेक्शन आहे. लिमिटेड वॉचेस आहे, लिमिटेड वॉचेस आहे, जास्त पीसेस नाही आहे. तर तुमच्या ऑर्डर आहे तर शॉप व्हिजिट करा आणि जे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर आमच्या नंबरवर कॉल करा.
ओके ओके
डिस्प्लेवर आमचा नंबर येतात आहे, त्याच्यावर एक कॉल करा.
ओके ओके, धन्यवाद.
Thank you so much sir.
आणि नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट द्या आणि इकडचे जे वॉचेस आहेत नक्कीच परचेस करा. आणि आमचे कोण व्ह्युअर्स आले तर काय Discount वगैरे काय मिळणार की नाही?
त्यांना 5% Discount आहे, त्यांना एक्स्ट्रा 5% Discount आहे.
ओके, बघा
पण एक शर्त असतात, तुमच्या चॅनल आणि Mumma's Choice ऑफिशियल चॅनल ते सबस्क्राईब करून आणि लाईक व्हिडिओ शेअर करून आला पाहिजे.
हां, आलात तर मिळणार.
हा,
बघा, ऐकून घ्या पूर्णपणे व्यवस्थित. आणि thank you, तुमचं खूप सुंदर कलेक्शन आहे घड्याळांचे. आपण आता याची नेक्स्ट व्हिडिओ आपण पाहणार आहोत, कुठली आपण आता पाहणार आहोत त्याच्यानंतर?
मूर्तीची व्हिडिओ.
ओके, मूर्त्यांचे कलेक्शन आहेत त्यांच्याकडे. गेल्या वेळेस आपण पाहिलेले, त्याला पण तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिलात, म्हणून आपण पुन्हा आलेलो आहोत मूर्त्यांचे कलेक्शन पाहायला. आणि यांच्याकडे मूर्त्यांचे बरेच सारे नवीन कलेक्शन आलेले आहेत. तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसे वाटले इकडे घड्याळांचे कलेक्शन नक्कीच कमेंट करून कळवा. आणि या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी गेल्या व्हिडिओमध्ये, जर तो व्हिडिओ नाही बघितला तर पुन्हा तो व्हिडिओ बघा. या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल तर पुन्हा मी परत सांगतो की अंधेरी स्टेशनवरनं अंजरनगर या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी यासाठी 339, 441, 308, 392 असे बरेच साऱ्या बसेस अवेलेबल आहेत. त्याशिवाय शेअरिंग ऑटोसुद्धा अवेलेबल आहे. आणि तुम्हाला आघाडीनगर या स्टॉपला उतरायचं आहे. आघाडीनगरला उतरला तुम्ही कोणालाही विचारलात हंजरनगर हा फेमस आहे. या ठिकाणी आलात तर Mumma's Choice हे शॉप आहे, या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. तुम्ही याचं लोकेशनसुद्धा ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन.
डिस्क्रिप्शन देतो.
तर नक्कीच लवकर इकडे या, कारण की इकडचा स्टॉक घड्याळांचा लवकर संपला जातो. फ्रेम्स पण खूप सुंदर सुंदर आहेत, तर नक्कीच या सगळ्या वस्तूंचा लाभ घ्या आणि नक्कीच या ठिकाणी भेट द्या. चला तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.